जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्य सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षण देण्याची इच्छा वर्तवली आहे. मात्र हैदराबादमध्ये बंजारा आणि धनगर समाजाच्या आदिवासी असा उल्लेख केलेला असल्याने हैदराबाद गॅझेट लागू होत असेल तर बंजारा आणि धनगर समाजाला देखील आदिवासीतून आरक्षण मिळावा यासाठी बंजारा आणि धनगर समाज आग्रही झाला आहे. मात्र समाजातून देखील विरोध होताना दिसून येत आहे. सत्तेत असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमश्या पाडवी यांनी बंजारा समाजाला आदिवासीतून आरक्षण देण्यास विरोध केला आहे. सरकारने बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण दिल्या तर मी सरकारमधून बाहेर पडणार असल्याचा इशारा पाडवी यांनी सरकारला दिला. आदिवासींमध्ये बंजारा आणि धनगर समाजाला घुसू देणार नाही. आरक्षणासाठी सत्ताधारी आमदाराचा मैदानात उतरताना दिसून येत आहे. हैदराबाद गॅझेट लागू केला म्हणून आदिवासींमध्ये कोणीही येणार हे चालणार नाही. मी आदिवासी असून आदिवासींच्या पोटात जन्म घेतलेला आहे. बंजारा समाजाने कितीही आंदोलन केले तरी आम्ही आदिवासींमध्ये येऊ देणार नाही. प्रत्येक राज्याला वेगवेगळे आरक्षण असतं, त्यामुळे महाराष्ट्रात आदिवासींमध्ये कोणी घुसणार नाही. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटमधून आरक्षण देत असेल तो त्यांचा विषय आहे. मात्र आमच्यात कोणी घुसत असेल तर आम्ही देखील लढवायला तयार आहोत. जोपर्यंत मी आमदार आहे तोपर्यंत आदिवासींमध्ये कोणाला घुसू देणार नाही. आमशा पाडवी यांच्या सरकारला कळत इशारा दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
का कोणी ते गॅजेट आला म्हणून आदिवासी झाला असं नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्म घ्यावा लागतो, तेव्हा तो खरा आदिवासी असतो. जरी त्याने तिथला गॅजेट लावून मागणी करत असेल, मी एक सरकारमध्ये आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. त्याने कितीही केला, कितीही आंदोलन होऊ द्या, आम्ही आदिवासीमधून एक ना धनगरांना ना ते बंजारा समाजाला आम्ही आरक्षण देऊ देणार.
अ, सर, पण जर गॅझेट लागू झालं तर ॲटोमॅटिक आदिवासींमध्ये येऊन जाते ते.
कसलं कसं कसं काय गॅजेट लागू झालं? प्रत्येक राज्याचे वेगवेगळे नियम आहे, प्रत्येक राज्याचे. मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. आपला आपल्या पंचायत समितीमध्ये, आमच्या अक्कलकुवा पंचायत समितीमध्ये एक ओबीसी समाजाची लेडीज निवडून आली होती शिवसेनामध्ये, आणि तेच ओबीसी समाज तिकडे आदिवासीमध्ये मोजता म्हणून तिला इकडे उडवून दिलं होतं. तिला कसं काय तिकडे इथे ओबीसी तिकडे आदिवासी, पण इथे उडवून दिले का तू आदिवासी आहे म्हणून. आणि मग इकडे आम्ही लागू करू देणार का? ज्या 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 राज्याचे वेगळे वेगळे नियम आहेत ते दा मराठा समाजाला काय दिलं काय गॅजेट आहे ते त्यांच्या लढाई लढतील, आम्ही आदिवासीसाठी आम्ही लढू.
मी जोपर्यंत ते आमदार आहे तोपर्यंत तर कोणीही किती ताकद लावली आम्ही घुसू देणार नाही.
सर, जर सरकारने जर असं केलं तर सरकारच्या विरोधात
आम्ही त्याच्याही विरुद्धमध्ये जाऊ. आम्ही सरकारमध्ये आम्ही शेवटी मी एक आदिवासी आहे, मला आदिवासींचं आरक्षण आहे. मी काय इकडे तिकडून आलेला आदिवासी नाही, मी भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र. या आदिवासी इथे राहणार आहे. मी आदिवासीमध्ये जन्म घेतला आहे, माझा आरक्षण आहे, म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे. म्हणून माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? म्हणून मी हे जर विषय आला तर मी सरकारमधून बी बाहेर पडेल, पण आदिवासीमध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारांना घुसू देणार. आम्ही मंत्री महोदय बरोबर फिरलो, जे जे निदर्शन आले आहे त्याच्या सगळं मंत्री महोदयाने माहिती दिली आहे. आणि जे आम्हाला वाटलं आता इथे साहेबांना पुढे जायचं होतं म्हणून थोडं टाईम कमी होते, आम्ही अजून डिटेल आहे. मी मंत्री महोदयांना बसतानाही सांगितलं, आमचं जे म्हणणं आहे, जे कोणाकोणावर कारवाई करायला पाहिजे, जे निदर्शन आले त्याने जे ऑब्झर्वेशन केले ते मंत्री महोदय देणार आहे. आणि आमच्याकडे जे तक्रारी आले आहे काय ते आम्ही त्यांना घरी बसवून देणार. मी स्वतः पत्र देणार आहे मंत्री महोदय. आपण बरोबर होतो, काय गोंधळ आहे ते मंत्री महोदयाने विचारल्यानंतरही अधिकाऱ्यांना बोलता येत नाही असेल तर हा दुर्दैव आमचा आहे. आणि म्हणून खास करून आम्ही मंत्री महोदयांना निवडून आलं नेवापासून मी पहिले मंत्री महोदयलाही सांगितलं, ते आले नाही, पण या साहेबांनी सांगितलं मी जरूर येईल आणि तुमच्याकडे काय आहे ते स्वतः बघेल. आणि म्हणून आपण बघितलं आणि जे बी असेल ते योग्य आपण करायला लावू. आणि मंत्री महोदय साहेबांनी सांगितलं, आबिटकर साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही जरूर याचा रिझल्ट तुम्हाला देऊ, म्हणून अपेक्षा आहे बदल होते. जे शिरवेमध्ये नालाचा आश्रमशाळा आहे आणि तिथले आता मी ते डिटेल ते मुलीचे नाव नाही घेऊन आलो म्हणून काय मी नाव सांगू शकत नाही. तिच्या ते मुलीच्या वडील दोघं पायाने अपंग आहे, तो फिरू शकत नाही. पण त्या माझा नंबर जवळजवळ सगळ्यांकडे आहे. त्याने मला लगभग सहा वाजता फोन केला का दादा माझी मुलगी असे असे आहे आणि ते रक्त उलटी करून राहिले, मला घरी पाठवून दिलं आहे, घरी घेऊन जा तुम्ही आणि कोणीतरी बुवा शोधून त्याचे इलाज करा असं बोलले. तर मग मी डायरेक्ट त्यांना सांगितले तू काही कर, कोणाशी बरोबर ये, पण तू तिला घेऊन ये, मी तिला ॲडमिट करून देतो. कारण तिथे मी गेलो असताना माझा मोठा भाऊसुद्धा तिथे ॲडमिट होते, काल तुम्ही होते तिथे. तर मग मी गेलो नंतर ते मुलीला माझ्या हाताने तिथे ॲडमिट करायला लावलं. डॉक्टरला सांगितले रक्ताचे उलट्या होते आहे तरी आज रात्र आपण इथे ठेवा.
कारण इथे इलाज करा, वेळ पडली तर आपण हिला नंदुरबारला माझी गाडी आहे, आपण रात्री रात्री जर फोन असं वाटला तर आपण रात्री बी पा पाठवू, पण तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. कारण शासकीय आश्रमशाळामध्ये जे साखरीची घटना झाली, साखरीमध्ये एक मुली डेथ झाली आहे ते शासकीय आश्रमशाळाची, त्याच पद्धतीची जर शिरवेमध्ये जे नालाचे शासकीय आश्रमशाळा आहे तिथले जे कर्मचारी आहे त्याने बिनधास्त तिला ट्रीटमेंट नाही केला, दवाखान्यामध्ये ॲडमिट करायला पाहिजे होतं, पण दवाखान्यात ॲडमिट केलं नाही, त्याला घरी पाठवून दिलं, पण तिला मी सरकारी दवाखाना असे जे अधीक्षक असेल त्यांनासुद्धा कारवाई करायला पाहिजे. आणि त्याच्यावर जे ज्या नर्साने ट्रीटमेंट केलं आणि पाठवून दिलं ते काल जसं आम्ही गेलो तेव्हा ते नर्स बी होते आणि अधीक्षक बी होते, म्हणजे त्यांना माहिती होतं इथे आमदार साहेब आणि मंत्री साहेब येणार आहे तर तिकडे येऊन गेले, त्यांची जबाबदारी नाही का? आणि आज आपण विचारलं असताना इथे अशी माहिती पडली का ते स्वतः भानगड करून घेऊन गेले. मग भानगड करून वडील जर घेऊन गेले असते तर आमदारला कॉन्टॅक्ट केलं असतं का? एकदम चुकीची माहिती आहे. असे कोणी बी असेल यांच्यावर कारवाई केली नाही मी कोणाला सोडणार नाही. मी मंत्री महोदयांना सांगितलं यांच्यावर, आणि आता मध्ये सुद्धा बोलले मंत्री महोदय, ताबडतोब त्यांच्यावर ॲक्शन घ्या.
आरोग्य.